साधारणतः आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडे. पुणेकरांची दोन्ही हात जोडून माफी मागतो.
दादा सुद्धा यात होते.
एकोणतीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदीजी यांची जाहीर सभा पुणे जिल्ह्यातल्या चार लोकसभा मतदारसंघासाठी रेसकोर्सच्या मैदानावर व्हायची आहे.
आदित्य हे पकड रे, आदित्य हे पकड. धरले आदित्यनं धरले.
रेसकोर्स मैदानावर सभा घेण्याचं धाडस आजपर्यंत केवळ दोनदाच झालं आहे आणि त्यामुळे ती खूप मोठी सभा होईल. ती मोठी होण्यासाठी चारही लोकसभा मतदारसंघाच्या सर्व पक्षीय नेत्यांना, अगदी सगळे आमदार, सगळे जिल्हाध्यक्ष, असे सगळ्यांना अजितदादांनी मी बोलवलं होतं. त्या सगळ्यांपुढे राजेश पांडे जे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत आणि पूर्ण सभेचे इन्चार्ज आहेत, त्यांनी ग्राउंडवरचं एक चित्र उभं केलं. प्रत्येकाने आपापल्या भागातून प्रॅक्टिकल, म्हणजे म्हटली दहा हजार आणि आली हजार नाही, प्रॅक्टिकल संख्या सांगितली आणि खूप चांगल्या संख्येने लोक येतील असं वातावरण ह्या बैठकीमध्ये झालं. एक टीजर की जो मोठ्या प्रमाणावर ह्या सभेत सभेचं वातावरण करेल, आजपर्यंत झाली नाही अशी पुण्यातली ही सभा व्हायची आहे. मी आठवण सांगितली की एकोणीसशे निवडणुकीमध्ये अकलूजला अशी एक सभा झाली ज्याची मोदीजी आजही आठवण काढतात. या सभेनंतर ह्या सभेची आठवण मोदीजी काढतील असा आम्हा सगळ्यांचा प्रयत्न आहे. मी राजेश पांडेंना अगदी अर्ध्या मिनिटात, एक मिनिटामध्ये त्या सभेची जी तयारी चालू आहे त्याचं माहिती द्यायला सुचवतो.
दादा तुमचं बाईट झालं की करायचं?
दादा फक्त
दादा तुमचं बाईट झालं की करू ना? अं,
बर
दादा बाईट तुमचा झाल्यावर करूया.
दादांचा बाईट करू आणि मग तुमचा करू.
दादा बाईट
बर
मोदीजी मोदीजी मोदी हा
दादा रोड शोचं काही नियोजन आहे का?
नाही नाही एकदा एकदा सभा विषय संपला की संपला, मग राजकीय सुरू करू.
रोड शो.
हा चला.
नाही, त्याचं सेपरेट होईल ना दादा ते continue.
हां दादा, separate करूया, Separate.
Please please please.
दादा, रोड शोचं काही नियोजन आपण करतोय का?
Road शोचं नियोजन.
रोड शोचं कुठलंही नियोजन अजूनही पंतप्रधान कार्यालयाकडून आलं नाही. माननीय मोदीजींचा प्रत्येक मिनिट हा पंतप्रधान कार्यालय डिझाईन करत असतं. त्यांचा मुक्काम नक्की राजभवनवर आहे, पण मग मुक्कामामध्ये जेवणासाठी काही मान्यवरांना बोलवायचं आहे का, भेटीसाठी काही मान्यवरांना बोलवायचं आहे का, अशी कुठलीही सूचना अजून आली नाही. कराडची सभा आटपून ते डायरेक्ट इथे जे येतील ते सहा वाजता, म्हणजे पाच ते सहा पार मुख्यमंत्री एकनाथजी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, रामदासजी आठवले, महादेव जानकर खूप भाषणं व्हायची आहेत. सहाला ते व्यासपीठावर आल्यानंतर उमेदवारांची भाषणं होतील. सहा वाजता ते स्टेजवर आल्यानंतर फक्त एक भाषण होईल आणि त्यानंतर डायरेक्ट मोदीजी बोलायला उभे राहतील. त्यामुळे ह्या सभेमध्ये मोठ्या प्रमाणावर बाकीचे नेते अगदी अमित ठाकरेंपासून सगळेजण यायचे. हां,
अ, सर, अ, ज- राज ठाकरेंची देखील उपस्थिती आहे असं बोललं जाते, याबाबत काही चर्चा झाल्या कारण मनसेचे पदाधिकारी होते.
अमित ठाकरे राज ठाकरेंचे चिरंजीव सभेला नक्की येणार आहेत, ते स्टेजवर असणार आहेत. राजसाहेब येण्याचा अजून तरी काही विषय आलेला नाही.
दुसऱ्या कुठल्या केंद्रीय मंत्र्यांची सभा पुण्यात होऊ शकते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेनंतर?
साधारणतः असा प्रघात आहे की मोदीजींची सभा झाल्यानंतर प्रवास होतात, पण त्या सभा ह्या त्या त्या विधानसभा काही सभेचे स्पॉट्स आहेत अशा ठिकाणी होतील. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजी यावेत असा प्रयत्न आहे. स्वाभाविक राज्याचं नेतृत्व मोठ्या प्रमाणात सभा घेणार आहेत, पण ते त्या त्या विधानसभेमध्ये काही असे स्पॉट आहेत की ज्या स्पॉटवर पाच हजारची सभा, दहा हजारची सभा असे ते होतील.
बारामती बारामतीमधून बारामती बारामतीसाठी काही मोठे सभा घेणार आहेत का?
दोन लाख संख्या या सभेला यावी, कारण ते ग्राउंड ह्यूज आहे. म्हणजे आम्ही एस पी कॉलेजच्या ग्राउंडवर सभा जी फायनल केली होती त्याच्या साडेचार पट ग्राउंड जे सभेसाठी घेतलं आहे ते आहे. एकूण ते एस पी कॉलेजच्या ग्राउंडच्या बहुतेक टेन टाइम्स मोर. आम्ही जो पोर्शन पकडला आहे तो सुद्धा एस पी कॉलेजवर आम्ही जी सभा घेणार होतो त्याच्या साडेचार पट असल्यामुळे दोन लाखापेक्षा कमी संख्या नसेल असा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. पंचवीस तीस पन्नास हजारच्या सभेला आम्हाला एवढी मोठी बैठक करावी लागत नाही.
दादा, कालच्या रॅली जे शक्ती प्रदर्शन झालं त्याच्यावरती पण आता टीका झाली आहे. खूप लोकांना वेठीस धरलं गेलं अशा स्वरूपाचे आरोप होत आहेत, किंवा जी सभा त्यांची आधी झाली होती महाविकास आघाडीची, आम्हाला छोटंसंच ग्राउंड दिलं, प्रशासन पोलीस त्यांच्या बाजूने आहे, दिवस आमचेही बदलतील, अशा स्वरूपाची टीका होते.
साधारणतः आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडा. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या आक्षेपांमध्ये मी आपल्या माध्यमातून पुणे शहरातल्या नागरिकांची नक्की माफी मागेन, कारण एवढ्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे लोक उमेदवारी अर्ज भरायला येतील हे कोणी व्हिज्युअलाइजच केलं नव्हतं. एक साधारणतः पाच एक हजार लोक येतील, त्यामुळे तर अदरवाईज आम्ही दोन्ही लेन मागितले असता. आम्ही म्हटलं की ट्रॅफिकला एक लेन चालू ठेवा तर आमचे पाच हजार लोक येतील. पण ही संख्या करता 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 पन्नास हजारावर जाईल हे काय आम्ही व्हिज्युअलाइज केलं नव्हतं. पण आम्ही व्हिज्युअलाइज न करताही उत्स्फूर्तपणे आलेल्या लोकांमुळे जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम झाला त्याबद्दल मी पुणेकरांची दोन्ही हात जोडून माफी मागतो.
दादा, अजितदादांनी ना भाषणातून ई व्ही निधी वाटपाबाबत जे विधान केलं होतं त्यावरून आता निवडणूक आयोगानं अजितदादांना क्लीन चिट दिले. ई व्ही एम बाबत असं विधान करणं हे काही आक्षेपार्ह नाही असं देखील एक अहवाल अ, निवडणूक आयोगाकडून नोंदवला आहे. क्लीन चिट मिळाले दादांना आता.
चांगलं आहे ना. असं आहे की विरोधक किती आरोप करोत, या देशा हा देश संविधानाप्रमाणे चालतो. जरी ते वारंवार आरोप करत राहिले की यांना संविधान बदलाय, संविधान बदलाय, सर्वसामान्य माणसालाही माहिती आहे की संविधान कधी बदलता येत नाही. संविधानामध्ये दुरुस्ती करता येते, त्या दुरुस्त्या स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत एकशे सहा वेळा झाल्या आहेत, एकशे सहा वेळेला. त्यामुळे हे काय आम्हाला शिकवू नका. संविधानाप्रमाणे देश चालतो. संविधानामध्ये राज्य म्हणजे काय, केंद्र म्हणजे काय, राज्याचे केंद्राचे संबंध काय, हायकोर्ट म्हणजे काय, सुप्रीम कोर्ट म्हणजे काय, निवडणूक आयोग म्हणजे, ईडी म्हणजे काय, या सगळ्याच्या व्याख्या ठरलेल्या आहेत. यांना वारंवार वारंवार आरोप करण्यातून काय होतं आहे की यांचा दबाव, त्यांचा दबाव, त्यामुळे कसला दबाव वगैरे काही नाही. त्या त्यांना क्लीन चिट वाटली, त्यांनी दिली. त्यांना
व्हीव्हीपॅटचा निर्णय आला सुप्रीम कोर्टाने.
तो सगळे निर्णय हे असे ज्याच्यामध्ये सारखा ई व्ही एमवर आरोप केला जातो. मग तुम्हाला ज्यावेळेला पश्चिम बंगालमध्ये यश मिळतं तेव्हा ई व्ही एमचं काय करायचं, तुम्हाला तेलंगणामध्ये यश मिळालं त्याचं काय करायचं. आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी मगाशी मी म्हटलेल्या एका वाक्यामध्ये येतात, नाचता येईना अंगण वाकडे.
दादा, खरं तर बावन्न आमदार
रोड शो होणार आहे का मोदी साहेबांचा?
हां, रोड शोचा अजून निरोप नाही आला आहे आणि एस पीच्या वेळेला ते प्रॅक्टिकल होतं,
झाला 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 दादा
आजच्या मतदानाचा.
आता काय माहीत नाही मला. हां,
दादा, आज राज्यातल्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडतं आहे.
दादा एक प्रश्न असा आहे की
दुपारी साधारणतः बारा टक्केच इतकं मतदान झालं होतं, कारण ऊन प्रचंड प्रमाणात आहे. येणाऱ्या काळात पण असं
बारा टक्के नाही, मी अकरा साडे अकराला बघितलं तेव्हा अठरा एकोणीस क्रॉस झालं होतं.
वीस टक्केच्या ॲव्हरेज
ओव्हरऑल
हो,
खाली आहे, तर मतदानाचा टक्का
ओव्हरऑल
किती वाजताचं म्हणताय?
एक दीडच्या बारा एक दीडच्या सुमारासचा.
बरं,
उन्हाचा फटका मतदानावर बसतोय असं वाटतंय आणि येत्या सं येत्या काळातली निवडणुकीच्या मतदानाची संख्या वाढेल याच्यासाठी आपण काही करणार आहोत किंवा वाढेल असा विश्वास वाटतोय का?
नाही नाही मतदारांची एक तर पहिलं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की पर्सेंटेज हे एक हजार मतदार बूथवर आहेत असं गृहीत धरून काढलं जातं. कुठल्याही बूथवर हे आठशे सव्वा आठशेच्या वर मतदार नसतात, देत असतात, कुठेतरी दुसरीकडे राहायला गेलेले असतात, काही नावांचा तर आतापत्ताच लागत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने एकदा प्रत्येक बूथवर मतदार आहेत किती याचा एक मोठा धुंडाळा घेतला पाहिजे आणि त्याच्यावर पर्सेंटेज काढलं पाहिजे. आता हजारवर वीस टक्के असेल तर आठशेवर तीस टक्के झालं, हा एक भाग झाला. पण तरीही मतदान वाढलं पाहिजे याबद्दल शंकाच नाही. निवडणूक आयोग खूप मेहनत घेते आहे, राजकीय पक्ष मेहनत घेत आहेत, परंतु दोन प्रकारचा परिणाम नेहमी मे महिन्यात होणाऱ्या निवडणुकीवर होतो. एक तर हवामान आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुट्ट्यांमध्ये बाहेर जाणं. मला असं वाटतं की आम्ही तर प्रयत्न हा करतो आहे, आम्ही आमच्या सगळ्या बूथ प्रमुखांना हे आवाहन करतो आहे की बूथवर पंच्याहत्तर टक्के मतदान आणि पंच्याहत्तर टक्केच्या झालेलं मतदानाच्या पंच्याहत्तर टक्के महायुतीला असा प्रयत्न आपण केला पाहिजे. काल राज्याचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी ज्या विध लोकसभेच्या निवडणुका राहिल्या आहेत त्या सगळ्या लोकसभांच्या बूथ प्रमुखांच्या, म्हणजे एका लोकसभेमध्ये एकवीसशे बूथ प्रमुख असतात, त्यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सेस, ऑडिओ कॉन्फरन्सेस केल्या आणि खूप आवाहन केलं आहे की काय काय पद्धतीने आपल्याला मतदान वाढवता येईल.
दादा, अजित पवारांनी ना टीव्ही नाईनच्या मुलाखतीत एक सांगितलं होतं की त्रेपन्न आमदारांच्या सह्या असलेलं पत्र जे भाजपला पाठिंबा ते राजेश टोपेंनी स्वतः पवारांकडे दिलं होतं. धनंजय मुंडे असं म्हणाले की ते पत्र अजूनही माझ्याकडे आहेत, वेळ आल्यावर पुरावे सादर करू. असं काही पत्र तुम्हाला मिळालेलं आठवते त्रेपन्न राष्ट्रवादीच्या त्रेपन्न आमदारांच्या सह्याचं?
नाही म्हणजे आता हा प्रश्न मुंडेंना आणि टोपेंना विचारला पाहिजे. दोघांचे फोन नंबर देतो, दोघे माझे परम मित्र आहेत.
एक मिनिट, पण सर आपल्याला भाजपचं पाठिंब्याचं असं काही पत्र आलं होतं, तुम्हाला आठवतं? त्रेपन्न आमदार.
नाही, मी काही राज्याचा पदाधिकारी नाही. मी प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजींना विचारून आपल्याला सांगतो.
बरं
सगळे आहेत. काल सुनील देवधर, जगदीश मुळीक हे सगळे कंटिन्युअस रथावर होते. कोण? नाही नाही काकडेजी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने कामात आहे.
दादा, नाशिकच्या
जसं मी तीन वेळा माढा लोकसभा मतदारसंघात जाऊन आलो, कळलंच नाही लोकांना. त्याचं कारण माझी एक पद्धत आहे की मी man to man man to man करतो, पण तीन वेळा जाण्यातून खूप बदलून आलो.
दादा
त्यामुळे प्रत्येक वेळेला दिसायला, आता काल मी गाडीत होतो पण मी फोटोत नाही आहे ना.
नाशिकच्या जागेबाबत काही अपडेट दादा? कारण प्रीतम मुंडे देखील म्हणाले की पंकजा मुंडेंनी भाषणात तुम्ही ते विधान आहे, काय अपडेट?
मी अतिशय छोट छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळे नाशिकला काय आणि मुंबईला काय मला माहीत नाही. तुम्हाला कळलं तर मला जरा नक्की कळवा.
दादा दादा ठाण्यात शंभर ईव्हीएम मशीन सापडल्यात आता एका मैदानाच्या, त्याचं काही अपडेट घेतलंय?
नाही माहीत
जितेंद्र आव्हाडांनी प्रश्न असा केला की ईव्हीएम मशीन सापडतात कशा, एका मैदानावरती सापडले.
नाही, मला काहीच माहिती नाही, त्यामुळे न माहिती असलेल्या विषयावर बोलण्यात काही पॉईंट नाही. आता मी आपल्याला विनंती करतो, एक दोन मिनटं मला द्या, त्यामुळे तुम्हालाही ग्राउंडचं सगळं पिक्चर की तुम्हाला कुठे यायला मिळणार आहे.
हां हां
दादा, बारामतीत प्रचारासाठी तुम्ही पहिल्यांदा दिसले, आता परत अ, बारामतीमध्ये गेले नाहीत तुम्ही,
राजेजी, राजे मी मी जातो हे दिसतच नाही कोणाला. हां हां, कंटिन्युअस चालू आहे, सोडत नाही.
जाऊन आले म्हणजे तुम्ही?
दादा क्लस्टर प्रमुख आहे सर, लाईव्ह चालू.
साधारणतः एकोणतीस तारखेला पाच वाजता सभा सुरू होणार आहे. मगाशी दादा म्हटले तसं ही अत्यंत ऐतिहासिक सभा आहे. दोन लाख कार्यकर्त्यांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. चार वाजता सभेला लोक यायला सुरुवात होईल. पूर्ण रेसकोर्सवरती कुठेही पार्किंगची व्यवस्था नाही आहे. रेसकोर्सच्या अलीकडे पलीकडे प्रत्येक भागातनं येणाऱ्या वेगवेगळ्या वाहनांची वेगवेगळ्या मैदानावर व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे या निमित्ताने मी सभेला येणाऱ्या सगळ्यांना विनंती करेल की चार वाजता सभेला सगळ्यांनी त्या ठिकाणी पोहोचावं आणि आज सगळ्यांची पाण्याची व्यवस्था, स्वच्छतेची व्यवस्था, ही सगळ्या व्यवस्था आज सगळ्यांसाठी केल्या आहे. कारण जवळजवळ तीन तास सभेमध्ये लोक राहणार आहेत. ज्या प्रकारचा प्रतिसाद आहे ती संख्या दोन लाखापेक्षा जास्त जाऊ शकते, इतका प्रतिसाद संख्येचा आहे. आणि त्यामुळे चार पूर्वी सगळ्यांनी उपस्थित राहावं असं एक आवाहन या निमित्ताने करतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.